काय ह्या केळाकडे बघून काय वाटतंय तुम्हाला?
एकच नंबर केळीची बाग आणली आमच्या दोस्तांना. आणि प
एक नंबर म्हणजे काय लांबी लांबी काय वाटते ह्याच्यात?
लांबी भरपूर आहे ना केळीची, गरा गराची गराची केळाची लांबी आहे भरपूर आहे.
कशाची? केळीची आहे का केळाची? केळाची लांबी किती आहे? हा, किती आहे?
अं, मुंडा हात एक हात,
हा, अहो केळाची लांबी.
एक मुंडा हात एक एक तीसभर आहे, तीसभर तीसभर.
तीच बरं आहे.
बर, ह्या दोस्ता संग दोस्ती किती दिवस झालाय?
अं, पाच वर्ष झाले, पाच वर्ष झाले, पाच वर्षे.
हा, असं बरं बरं. हे तुम्हाला नाद आहे या केळीच्या बागेत सारखा याचा. हे किती वेळा आलता ह्या बागेत?
ह्या बागत वर्ष झालं इथं मी
ह्याची लांबी तर
बर, काय
तर लावल्यापासून पाक का आता हे हे रान
उतरा येपर्यंत.
आज जाऊ लागा.
हा, मग आज काय होतं ह्याच्यात?
नाही रोज आहे. आज बी ते प्रदूषण होतं ते केळीचं.
तुमचं नाव काय सांगा.
सत्कार झाला तुमचा, दोस्ताने सत्कार केला, काय म्हणायचं?
हा, दोस्तानी केला आपला त्या सुकुशीनं,
नाव की माझं, नाव की माझं.
हा,
राजू खऱ्याने केला.
मी केला येड जाऊन या.
गप तू गप केला का आता घेऊ दे तरी काय
थांबा, तुम्ही दो दोस्त दिसताय. दोस्त काय म्हणते, तसं का म्हणते ते दोस्त तुम्हाला?
ते मजा ना म्हणते ती काय.
हा, बर ठीक आहे. आता हे केळाची लांबी इतकी आहे, वजन किती येईल याचं?
अं, साधारण शेहेचाळीसच्या आसपास भरली, शेहेचाळीस ते पन्नास.
असं होय. दोस्ताच्या केळाला केळीला मागणी लय.
मग अं, चांगली तीस पस्तीस जण येऊन गेली व्यापारी,
हा, असं व्यापारी काय म्हणते ते केळाकडे बघून?
तीस न मागून गेले.
बर, तेच ना, द्यायची का नाही आता?
हम्म हम्म अजून नाही नक्की काय ठरलं नाही, पण द्यायची नाही अजून.
दिली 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 भीमा.
बर बर. दोघाची दोस्ती एकदम जीवलग आहे आणि केळीची बागाला सारखं तुम्ही संघ येता, ज बरोबर येता.
जेवलं सारखं घरोघर सारखा येतो,
हां, दोस्त सारखं कामात असते तर काय म्हणायचं तुम्हाला?
सारखे कामात असतो. आणि त्यांना मी पंढरपूरला जातो, त्यांचे गाय झाडाची ही सगळं कमी जादा बघतो.
बर ठीक आहे. अत्यंत.
आणि त्यांनी कुठे मला अर्ध्या चकोर केला तर त्यांच्यापाशी मी येतो लगेच.